Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Terrestrial. Terrestrialचा मराठीत अर्थ ऐहिक, पृथ्वीवरील, जमिनी संबंधीचा, जमिनीवर राहणारा, भूचर, पृथ्वीवरील रहिवासी, सामान्य माणूस, उपग्रहाऐवजी पृथ्वीवरूनच प्रक्षेपण होणारा होत आहे. Terrestrialला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Terrestrial amphibians respire through their skin. दुसरा वाक्य आहे, Are your obsession terrestrial or eternal? तिसरा वाक्य आहे, They have got digital terrestrial and digital satellite broadcasting rights of the Cricket World Cup. चौथा वाक्य आहे, Aquatic food chains are different from terrestrial ones. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.